आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्यावर अनेक प्रश्न देखील जनतेच्या माध्यमातून आले. सर, आपण आज या ठिकाणी कुठल्या कामाचं उद्घाटन केलं?
आज आम्ही साक्री रस्ता येथे जे के ठाकरे हॉस्पिटल पासून सुरेंद्र दूध डेअरी पर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचं उद्घाटन केलेलं आहे.
सर, आपण बघू शकतात जे अनिल अण्णा गोटे आपल्यावर वारंवार आरोप करतात. तुम्ही मागे सांगितले की त्याची चौकशी करण्यात येईल, पण तरी देखील काय हे करत नाही. अनिल अण्णा गोटे वारंवार हे करत असेल तर त्याच्या मागचं कारण काय?
त्याचा मागचं कारण एवढंच आहे की हा जो अनिल गोटे आहे त्यांनी आपल्या नावापुढे कार्यसम्राटची बोगस उपाधी लावून घेतलेली होती आणि ती उपाधी बोगस उपाधी मी हिसकावून काढलेली आहे आणि म्हणून त्याला आता सध्या दुसरा काहीच काम नाही, त्याला झोप सुद्धा लागत नाही आणि ते झोपेतून बिचकून उठतो आणि त्याला फक्त फारुख शाह फारुख शाह दिसतो. आता त्यांनी अनेक वेळा माझ्या विरुद्ध तो 15 वर्षापासून सतत तक्रारी करतोय, पण एकाही तक्रारीत तथ्य आढळलेला नाही आणि त्याचं काम फक्त एवढंच उरलेलं आहे की फारुख शहानी कुठे कुठे काम केलेले आहे. मी त्याला आव्हान देतो की बेटा आता तुझी वय झाली, तुझ्या पोटात आत नाही, तुझ्या तोंडात दात नाही आणि कशाला तू माझ्या मागे लागतो. आणि तो दररोज माझ्या एका कामावर जाऊन त्याची चौकशी केली तरी सुद्धा माझे काम एवढे आहे की त्याचे जे दिवस आहे ते कमी पडतील. म्हणून त्याला एक सल्ला देतो की बेटा तू चांगला तू निवडणुकीला सामोरे ये माझा आणि तुझ्यात किती दम आहे ते आपण निवडणुकीत बघू.
सर, आपले आतापर्यंत 170 पेक्षा जास्त कामं आढळून आले, परंतु नासिर पठाण जे एमआयएम चे जिल्हा अध्यक्ष आहे, ते कधी पुढे येताना कधी दिसले नाही, काय म्हणता?
तसं काही नाही. माझे तुम्ही अनेक कार्यक्रमात तुम्ही गैरहजर असतात, कारण नासिर पठाण जे आहे माझे किमान 50% कामात माझ्या सोबत असतो आणि तो आमचा जिल्हाध्यक्ष आहे आणि चांगल्या प्रकारे काम करतोय. त्याच्यावर सुद्धा आता निवडणुकीची जबाबदारी आहे म्हणून त्याच्याकडे आता जास्त लोकांना भेटून आणि भेटीगाठी घ्यायचा आहे, एवढं काम त्याला आम्ही सुपूर्द केलं.
त्यांच्या संदर्भात अशी तक्रार देखील आली आहे की त्या ज्या काही लोक जुने पक्षामध्ये होते ते एमआयएम सोडून इतर पक्षामध्ये जर ते गेले, अपेक्षा तुमच्या संदर्भामध्ये उभं राहण्याची त्यांची तयारी आहे, असं कुठे झालंय म्हणून पक्ष च्या बांधणी कमी करण्यात आली, असं देखील काय आहे का? एमआयएम ची पक्ष बांधणीच्या संदर्भात
मी आपल्याला सांगतो की आता या पक्ष तर जाऊ द्या, पण जेवढा हे आपला शहर आहे तिथले जेवढे रहिवासी आहे, आमची जे जनता आहे ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आणि आमच्या जे नासिर पठाणचा जे प्रश्न आहे तर तो आमच्यासाठी काम करतोय आणि नक्कीच आपल्याला दिसेल, प्रत्येक कामात तो माझ्यासोबत असतो आणि त्याच्यावर जे जबाबदारी दिलेली आहे तो चांगल्या प्रकारे तो पार पाडत आहे.
तुम्ही बघू शकता, माननीय आमदार फारुख शाह यांनी आपल्या उद्घाटनाच्या वेळेस दिलेले प्रश्न हे संपूर्णपणे खरे ठरतील असे देखील या ठिकाणी मानलं जातं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉन पवार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.